आज सुनेत्राताई पवार जे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत असं माध्यमांसमोर आहे. अजून ते विधिमंडळाची बैठक झाली का मला माहीत नाही, पण ते जरी घेत असेल तर त्याचा निश्चित प्रकारे आपण सर्वांनी आनंद व्यक्त केला पाहिजे. आमचं त्याला म्हणजे अभिनंदनच त्याच्याबद्दलचं आहे. पण पुढं जात असताना जेव्हा मी त्या कुटुंबाबरोबर होतो तेव्हा दादांचे कायम शब्द असायचे की चांगलं ताकदीने लढायचं, भिडायचं, लढायचं, आपल्याला काय असं मागं सांडून चालायचं नाही. तसं आता दादा नाही तर आमच्यात ती तसं बोलू शकत नाही आम्ही, पण त्यांची जी वाटचाल करण्याची पद्धत होती त्यासाठी निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांसमोर समेत अतुल बेनके ठामपणे उभा आहे. आज मीटिंग झाल्यानंतर पाच वाजल्यापासूनच मी आमचे गाव हिवरे बुद्रुक आणि तिथले ओझर आणि परिसरातून चालू करत आहे. ज्या गटात मी फिरलो नाही, समजा बोरी गट असेल, राजुरी गट असेल, सावरगाव गट असेल, नारायणगाव असेल, पिंपळवंडी असेल, तर पुढचे चार दिवस मी त्या त्या गटामध्ये फिरतो. तुम्हाला ती तारीख पण कळवतो. मी जिथे जिथे आपल्याला बसायचं आहे, हे करायचं आहे, म्हणजे लाऊड प्रचार करायचा नाही आपल्याला असं जाहीर, पण तिथं आपण बसून मला काय वाटतं, लोकांना काय वाटतं ती चर्चा करून आपण त्यातून पुढं जाऊ. पण एक गोष्ट आवर्जून मला तुम्हाला गोष्टी सांगायच्या, मला पत्रकारांमार्फत जनतेपर्यंत एक सांगायचं की शिवनेरी किल्ल्याचा विकास जो सुरुवातीपासून आजपर्यंत झाला तो अजितदादा पवारमुळे झालेला आहे. पिंपळगाव जोग्याचा कालवा असेल, चिलेवाडी पाईपलाईनचं काम असेल, हे अजितदादांमुळे झालेलं आहे. ह्या तालुक्यातले प्रमुख गावातले बरेचशी कामं मी गेल्यावर सांगतात ना, पाच कोटीची कामं झाली, दहा झाली, उतूरला पंचावन्न कोटीची कामं झाली, हे सगळे झाले. किती आपण ऐंशी टक्के कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. आळ्यामध्ये किती झाली, जुन्नरला किती झाली, ही सगळी दादांमुळे झालेली आहे. आणि म्हणून दादांनी एवढं काम केल्यानंतर तुम्ही दादांच्या पॅनलच्या पाठीमागं भक्कमपणे प्रत्येकाने उभं राहावं अशी माझी सर्वांना नम्रतेची विनंती. आणि जर लोकांना वाटत असेल दादांनी सगळं खरंच काम केलं, आम्ही प्रामाणिकपणे काम केले, तर तुम्ही तसं प्र पद्धतीचं घड्याळ आणि मशाल दाबावं अशी माझी विनंती आहे. कधी नाही ते नारायणगावला शंभर कोटीच रुपयाचं शंभर बेडेड हॉस्पिटल उभं राहतं. सोळा कोटी रुपयाचा दवाखाना आपला उतूरला उभा राहिला आहे. त्याची पदनिर्मिती महिनाभरात होणार आहे. ती पदनिर्मितीनंतर झाल्यानंतर संतोष शेठ आपलं ठरलं होतं की अजितदादा आणून उद्घाटन करायचं, पण आता दादाच राहिला नाही आपल्याच. पण आपल्याला दादांच्या प्रती जे गोष्टी आहेत ना ते आपल्याला करून दाखवायचे आहेत. आणि त्यासाठी सगळे जर आत्ता या क्षणापासून फुल स्ट्रेंथने कामाला लागा, लय गाजावाजा करू नका. आणि निवडणूक झाल्यानंतर आपला विजय होणार आहे माझी खात्री आहे. ते विजय झाल्यानंतर पण विजय मिरवणूक कुणी काढू नका.
आपल्या शांततेत आपल्या तिकडे सर्टिफिकेट घ्या आणि आपल्या घरी येऊन जावा. एवढीच मी तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती करतो. सर्व पत्रकार इथं आलेत आमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातर, तुमच्या मार्फत आमचा संदेश आणि आमचा आवाज जनतेपर्यंत पोहोचणार आहे, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं पण मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय शिवराय, जय राष्ट्रवादी.